राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी मला सरकारमधून मोकळं करा असं म्हणत आपल्या राजीनाम्याचा प्रस्ताव ठेवला. त्यावर तातडीनं कुठला निर्णय झाला नाही, पण मंगळवारी दिल्लीत खलबत झाली आणि त्यानंतर फडणवीसच महाराष्ट्र भाजपचा चेहरा आणि नेतृत्व असतील यावर शिक्कामोर्तब झाला. बघूयात भाजपच्या गोटात नेमकं काय घडलं आणि विरोधकांकडून यावर कशी प्रतिक्रिया उमटली आहे.
आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचं आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं.
फडणवीसांच्या याच मागणीनंतर राज्यातील भाजपात सारं काही आलबेल नसल्याच्या चर्चा सुरू झाल्या. महाराष्ट्र भाजपच्या नेतृत्व बदलाच्या चर्चाही जोरदार रंगल्या. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी यावर आस्ते कदमची भूमिका घेतली. देशात पुन्हा एकदा एनडीएचं सरकार विराजमान झाल्यानंतर या चर्चांना आता भाजपनंच पूर्णविराम दिलाय. दिल्लीतल्या खलबतानंतर नेतृत्व फडणवीसांकडेच आहे आणि राहणार आहे हे स्पष्ट झालंय.
कोई कोई बदलाव नहीं है. फिर एक बार एनडीए की महायुति की सरकार बहुत मजबूती से हमें महाराष्ट्र में लानी है. किसी प्रकार का कोई बदलाव का सिलसिला.
कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांसोबत ही विधानसभा कशी निवडून येता येईल या संदर्भातला एक रोडमॅप आम्ही तयार केला आहे आणि अत्यंत मजबूतीनं आपल्याला निवडणुकीत कसं पुढे जाता येईल या संदर्भातली सगळी कारवाई ही येत्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
दिल्लीत हा मोठा निर्णय झाला आणि राज्य भाजपातल्या नेत्यांनीही आता कुठलीही अस्थिरता नसल्याचं सांगितलं. तर विरोधकांनी यावरून भाजप आणि फडणवीसांवर टीका केली.
देवेंद्रजी सरकारमध्ये असणे म्हणजेच मोदींच्या सरकारच्या पाच वर्षाच्या पुढच्या योजना ज्या काही महाराष्ट्र विकासाच्या आहे त्या महाराष्ट्रात आणण्याकरता महायुतीचं सरकार काम करेल, त्यामध्ये देवेंद्रजी असणं आवश्यक आवश्यक आहे.
म्हणजे मग देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत का त्यांना म्हणायचं होतं? म्हणजे आमच्याकडे किती टॅलेंट आहे बघा, याचाही विचार केला पाहिजे ना. म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे एकच ऑप्शन आहे, आमच्याकडे सहा टॅलेंटेड लोक आहे आणि या देशात मेरिटला आणि टॅलेंटला शेवटी किंमत असते.
सध्या बावनकुळे ज्या मतदारसंघात आमदार राहिले आहेत त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार साधारण पंचवीस हजार मतांनी पुढे आहेत. बावनकुळ्यांनी जरा ऑडिट करावं त्यांच्या मतदारसंघात.
Devendra Fadanvis यांना पक्षातून विरोध असल्याची टीका विरोधक करत होते. फडणवीसांच्या नेतृत्वावर शंका उपस्थित केली जात होती. लोकसभा निवडणुकीतल्या आकड्यांचा आधार त्यासाठी घेतला जात होता. स्वतः फडणवीसांनी राजीनाम्याचा प्रस्ताव ठेवल्यामुळं नेतृत्व बदलाच्या चर्चा जोरदार असतानाही दिल्लीतल्या नेतृत्वानं त्यांच्यावर विश्वास दाखवला. हे का घडलं? फडणवीस भाजपसाठी इतके महत्त्वाचे का आहेत हे समजून घेऊया. Devendra Fadanvis हे मागच्या दहा वर्षात महाराष्ट्र भाजपचा चेहरा राहिले.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन निवडणुका त्यांच्या नेतृत्वात लढल्या गेल्या. दोन हजार एकोणीसमध्ये फडणवीसांच्या चेहऱ्यावर लढलेल्या निवडणुकीत भाजपला एकशे पाच जागा मिळाल्या. महाविकास आघाडी सरकारच्या काळातही विरोधी पक्षनेते म्हणून त्यांची आक्रमक कामगिरी राहिली. महायुती सरकारच्या शिल्पकाराच्या भूमिकेत ते राहिले. महायुतीत अजितदादांच्या एंट्रीनंतर पवार शिंदेमधील समन्वयकाची भूमिका त्यांनी पार पाडली. बहुतांश निवडणुकांमध्ये विजय खेचून आणणाऱ्या रणनीतिकाराची त्यांची भूमिका राहिली. ठाकरे पवारांसमोर कडवं आव्हान उभं करू शकणारा नेता अशीही त्यांची ओळख आहे. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रासह राज्यभरात नेत्यांशी नेटवर्क आहे. स्वच्छ प्रतिमा आणि विकासाचा चेहरा अशी महाराष्ट्रातली ओळख आहे. संघाच्या मुशीत तयार झालेलं नेतृत्व म्हणून पक्षात सर्वमान्यता आहे. फडणवीसांना पर्याय ठरू शकेल अशा चेहऱ्याचा महाराष्ट्र भाजपात सध्या तरी अभाव आहे. आगामी विधानसभा निवडणुका भाजप देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातच लढणार हे भाजपनं स्पष्ट केलंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपनं मोठं यश मिळवलं होतं. त्याच यशाची पुनरावृत्ती व्हावी अशी अर्थातच पक्षश्रेष्ठींची अपेक्षा असणार आहे. आता त्या पूर्ततेसाठी फडणवीसही जोमानं कामाला लागतील आणि लोकसभा निकालानंतर कार्यकर्त्यांमध्ये आलेली नैराश्याची लाट दूर करण्याचा प्रयत्न करतील अशीच त्यांच्याकडून भाजप श्रेष्ठींना अपेक्षा असेल. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.